दुर्गम भागातील हजारो आदिवासी महिलांची कामगार कार्यालयाकडून चेष्टा. भांडे वाटपासाठी आमंत्रण, मात्र प्रत्यक्षात कामगार कार्यालयाचा महिलांना ठेंगा. आदिवासी महिला आक्रमक, तहसील कार्यालयावर मोर्चा तर काही काळ रास्ता रोको. अक्कलकुव्यातील धक्कादायक प्रकार. नंदुरबार जिल्ह्यातील क्रमांक 1 चे मतदार संघ akkalkuwa येथे अतिदुर्गम भागातून आदिवासी महिलांना आज कामगार कार्यालयात भांडे व कार्ड वाटपसाठी बोलवण्यात आले होते. यासाठी पहाटेपासून पायपीट करत दुर्गम भागातून महिला मोठ्या संख्येने आपल्या लहान बालकांसह akkalkuwa कामगार कार्यालयात जमल्या होत्या. मात्र कामगार कार्यालयातील भोंगळ कारभारामुळे भांडे आणि कार्ड वाटप करण्यात आले नाही. त्यामुळे महिलांनी आक्रमक पवित्रा घेत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत काही काळ रास्ता रोको देखील करण्यात आला. पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. मात्र महिलांची करण्यात आलेली कामगार कार्यालयाकडून फसवणूक यामुळे प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. सकाळपासून उपाशी लहान बालकांना घेऊन महिलांची झालेली फरफट निष्क्रिय प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. INDTV न्यूजसाठी नितीन चौधरी, akkalkuwa यांचा रिपोर्ट.